नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्पीय अहवाल सादर केला आणि त्यामध्ये मित्रांनो महिलांसाठी 23 योजना आणण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो आपण 23 योजनांची माहिती हळूहळू पाहणारच आहोत. प्रथमतः आपण मुख्य दोन योजनांची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्यामधील मित्रांनो पहिली योजना म्हणजे आता महिलांना वार्षिक 3 LPG gas मोफत मिळणार आहेत. त्यासाठी मित्रांनो त्या गॅस योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या महिलांना गॅस योजना ही मिळणार आहे याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तुम्ही जर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो याबरोबरच दुसरी आणि महत्त्वाची योजना म्हणजे मध्य प्रदेशच्या धर्तीवर आता महाराष्ट्रामध्ये देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणण्यात आलेली आहे आणि या योजनेची सुरुवात मित्रांनो जुलै महिन्यापासून होणार आहे. तर मित्रांनो या योजनेच्या माध्यमातून 21 ते 60 वर्ष वयोगटाच्या महिलांना आता महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो यासाठी महाराष्ट्र राज्यातील केसरी शिधापत्रिका धारक तसेच पिवळा शिधापत्रिका धारक महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. तर या योजनेसाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं, या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत, तसेच या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे याची सुद्धा आपण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो mahilansathi yojna आणण्यावर सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये भर दिलेला आहे. कारण मित्रांनो मध्य प्रदेशमध्ये ही योजना अगोदर लागू होती आणि या गोष्टीचा बीजेपी सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीच्या सीटा आलेल्या आहेत आणि आता महाराष्ट्रामध्ये देखील महिलांना खुश करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होत आहे. तर मित्रांनो या योजनेचा लाभ महिलांना तर नक्कीच होणार आहे. तसेच मित्रांनो शेतकऱ्यांसाठी देखील काही योजना आणण्यात आलेल्या आहेत, त्यांची सुद्धा आपण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा लाभ महिलांना होणार आहे आणि यासाठी सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये डिटेल व्हिडिओ आणणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा समजेल की महिलांसाठी कोणकोणत्या नवीन योजना आलेल्या आहेत. तर मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.